जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्यांची भूमिका व मूल्यमापन. समाजातील विविध दुर्बल घटक यांच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक विकासासाठी शासनाच्या विविध योजनांची अंमलबजावणी करणे. या दुर्बल घटकांच्या वैयक्तिक व कौटुंबिक कल्याणासाठी शासनाच्या विविध योजनांचा लाभ गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणे. मागासवर्गीय लोकवस्ती असलेल्या भागात रस्ते, पिण्याचे पाणी, लाईट, सार्वजनिक शौचालय, सार्वजनिक समाज मंदिर, गटारी यासारख्या सोयीसुविधा पुरवण्यासाठी क्रियाशील व जबाबदार अधिकारी म्हणून काम करणे. मागासवर्गीय जातींच्या शिक्षण घेणारे इयत्ता पहिली ते पदवी, पदव्युत्तरपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शासन नियमानुसार शिष्यवृत्तीचा लाभ देणे. मागासवर्गीय घटकातील विद्यार्थ्यांचे शिक्षण प्रशिक्षण अखंडितपणे होण्यासाठी शासनातर्फे व स्वयंसेवी संस्थेमार्फत चालवण्यात येणाऱ्या आश्रमशाळा, वसतिगृह यांची देखरेख करणे, पाहणी व तपासणी करणे, आवश्यक मागण्या, सोयीसुविधा पुरवणे व गुणवत्ता सुधारण्यासाठी वेळोवेळी माहिती व मार्गदर्शन पुरवणे. वृद्ध कल्याण व धोरणानुसार वृद्धासाठी विविध योजना राबवणे, वृद्धाश्रम चालवण्यासाठी संस्थांची पाहणी तपासणी करणे, सोयीसुविधा व मार्गदर्शन पुरवणे, तसेच वृद्धांची काळजी घेणे, वृद्धांना समाजात मान सन्मान मिळवून देण्यासाठी समाजात जनजागृती घडवून आणणे. शासनाच्या विविध खात्यामध्ये व अनुदानित संस्थांमध्ये पदभरती प्रक्रियेत समितीचा एक सदस्य म्हणून मागासवर्गीय उमेदवारांची निवड योग्य पद्धतीने होण्यासाठी समितीला माहिती देणे, मार्गदर्शन करणे व जबाबदार अधिकारी म्हणून भूमिका पार पाडणे. हे आहेत जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्यांची भूमिका. आता मूल्यमापन काय त्यांचं? जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्यांचे मूल्यमापन काय? समाज कल्याण विभागामार्फत जिल्ह्यातील अनुसूचित जाती, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती यांच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक दर्जा उंचवण्यासाठी तत्परतेने कार्य व भूमिका बजावून शासनाच्या विविध योजनांचा लाभ गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावायचा असतो. जिल्ह्यातील या मागास समाजाच्या गावांना भेटी देणे, त्यांच्या राहणीमानाचा दर्जा, उपलब्ध सोयीसुविधांची पाहणी करणे, लोकांच्या गरजा व समस्याविषयी त्यांच्यासोबत चर्चा, सुसंवाद साधणे, योग्य लाभार्थी निवडीची प्रक्रिया राबवून लाभ देणे, कर्मचाऱ्याकडून लाभ देण्याची प्रक्रिया पारदर्शी, जलद आणि काटेकोरपणे राबवून घेणे इत्यादी कार्य व भूमिका.